चलो भाई चलो, मुंबई चलो. अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
दबावात घेऊन चला मला.
एकोणतीस ऑगस्ट चलो मुंबई.
मराठा समाजाचे लढवय्ये नेते मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या उत्तम आरोग्याच्या आणि मराठा आरक्षण लढ्यात यशाच्या कामनेसाठी एकवीरा देवीची महाआरती करण्यात आली. समस्त मराठा समाजाच्या वतीने आई एकवीरेला साकड घालण्यात आलं. मनोज जरांगे पाटील यांना उत्तम आरोग्य लाभो आणि येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी मराठा आरक्षणाचा लढा यशस्वी होवो. जरांगे पाटील गेल्या काही वर्षांपासून आरक्षणासाठी लढत आहेत. त्यांनी अनेक वेळा उपोषण केलं असून त्यामुळे त्यांची प्रकृतीही खालावली होती. त्यामुळे त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी विशेष पूजन आणि आरती करण्यात आली. या आरतीत भानुदास बागडे, निंबा मराठे, विनोद जगताप, राजेंद्र काले, मनोज धवले, वामन मोहिते, पप्पू माने, उल्हास यादव, वैभव पाटील, वसंत हरलप, बालासाहेब ठोंबरे, नरेंद्र हेमाडे, सुरेश कडे, सुरेश पवार, प्रभाकर वाघ, गोविंद वाघ, किशोर वाघ यांच्यासह मराठा समाजाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. मराठा आरक्षणाचा निर्णय जाहीर झाल्यावर एकवीरा देवीचा भव्य उत्सव साजरा केला जाईल, अशी माहिती यावेळी देण्यात आली.
जिजाऊ, जय शिवराय. आज सकल मराठा समाज के संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील इनका जन्मदिन है. इस अवसर पर धुलिया के सब सकल मराठा समाज के सदस्य आज आई एकवीरा देवी मंदिर धुलिया यहाँ पर इकट्ठा होकर उनकी जन्मदिन के लिए शुभकामनाएं मांगने के लिए यहाँ आए हैं. और उनतीस अगस्त मुंबई जाने का आदेश मनोज दादा जरांगे पाटील इन्होंने दिया है, क्योंकि गए दो साल से उन्होंने अपने जान की बाजी लगाकर अपने समाज के लिए अपनी जान धोखे में डालकर भी उनको आज तक समाज के लिए आरक्षण नहीं प्राप्त हुआ है. इसलिए उन्होंने सब समाज को एक ऐलान किया है कि हम सब लोग इकतीस अगस्त को मुंबई जाएंगे. ऐसी ये प्रार्थना, ये आदेश और उनका जन्मदिन, इसलिए इस अवसर पर धुलिया के सर सब सकल मराठा समाज के सदस्य आज इस मंदिर में आकर आई एकवीरा देवी के चरणों में प्रार्थना किया है कि हमारे समाज की जो ये मांग है मनोज दादा जरांगे पाटील इनकी तरफ से ये पूरी हो जाए और हमारे मनोज दादा जरांगे इनको स्वास्थ्य, जन्मदिन की शुभकामनाएं प्राप्त हो. जय जिजाऊ, जय शिवराय.